नाही अजून चाललंय आवरायचं.
किती राहिले?
मस्त आहे अजून.
बघूला दे ना एक.
काय करते ग बघू
चिखटायचं
धरण्याचा
ती नाही लागत मोठ.
बाय मला आंघोळ्या पांघोळ्या घालायच्यात पोरांना आणि तुला देऊन काय करू? हा
दे की आणून देते माघारी परत.
नाही नाही लागतंय मला. जा जा कोणा कुंड बी बाय, मला लागत आहे पोरींना आंघोळ्या घालायच्यात.
एवढी बघुल्यावर झाली होय.
हो जा.
नको देऊ, जाऊन दे.
गेली काय ग? गेली वाटत.
आता बघ तू डोकून मगाच नाही दिलंस.
गप्प आहे म्हातारे, काम लागलं की गरजा लागल्या की येत येत.
मग काय होतंय, दिसत होत काय तो बघूल?
हा बया बघूला माग आली मला म्हणते का चल चिक हाटू लागाय ओलिसा चिक देते तुला लेकरा बाळांना. लय खाल्ला असता काय?
अगं आता नाही येड्यावानी करावा.
साधी चिक हटवाय बोलावती का? म्हण
अगं नाही बोलिलं तरी जायचं तुला.
मला का मी का बळत जाऊ? हा आणि मी नाही बघूला फिगुला द्यायची ना.
काय होत तुला? का नाही द्यायचीस? काय तो बघुल जरी काय लय बघुले वाली तू होय ग? हा मग तुलाच लय बघुलय किती आता येड्यावानी करती.
हा आमचं बघूला आहे, आम्ही देऊ नाही तर काय बी करू. आणि काय अशा शेजारने पाजारने भेटल्यात म्हणूनच मी येड्यावानी करते.
हा आणि तू तर आता लय माणसाला मिळून राहती बघ.
या गेली का काय बाया ही?
आता पहिल्यांदा नाही दिलं ना, आता काय बघती ग डोकून? मग आज द्यायचं.
बाया आमचं बघूला आहे. हा मग एवढा कशाला जिंका तिला येऊ द्यायचा?
मग लय येड्यावानी करती काय?
आमची काम गेली
Cut cut.
आता बघ डोकून मागा नाही दिलं.
वाटत. मग आमचं बघूला आहे, आम्ही काय बी करू.
पण तुमचं पण द्यायचं ना.
बघूला न्यायला आली चिक हाटाय म्हणली का चल, माझ्या नसता बाई लेकरा बाळांनी खाल्ला
आग आग गरज गरज लागली होती तिला.
तर ती म्हणून बाया ही गेली वाटत. जाऊ
आता बघ डोकून पहिले नाही दिलं, आता काय येड्यावानी करती?
आता येड्यावानी म्हणले आता काय सांगायचं.
तर माय काम राहिले सगळे, पोरांना आंघोळ्या घालायच्या, पाणी काय तापायचं मी
दे ना पण.
मी मी काम माय काम देऊ सोडून तुलाच देऊ बघुल.
तुला द्यायचं का नाही?
नाही द्यायचं काम आहे मला.
बाया तू तर लय लय लागली अशा म्हणे, हे कराय बघूल लय तुझा हे असले म्हणे.
लागतंयच मला सरळ सरळ सकाळी आता आंघोळ्या घालायच्या पोरांना, शाळेत जायचं त्यांना.
जाऊ का मग? नाही देत?
नाही काम आहे मला बी.
बरं जाते मग.
का घालती ती?
गेली काय ती?
कशाला आलती?
बघुले न्यायला आलती. माझं बघुलय.
मग का नाही दिलं तिला?
मी कशाला देऊ? कधी बोली लक्ष खाटवायला तिने.
काय लोक दार्जिने तू, सगळं द्यायचं असतं शेजारीनीला, बस गुंडाळून सगळं घरी.
शेजार ही शेजारणीच धर्म यांनी कधी निभावलाय का?
पण आता द्यायचं आली तर बाय अडचण असेल तिला.
काय थोडा चिक खाल्ला असता माझ्या लेकरांनी, बोलीला असतं चिक हटवाय काय नसते गेले का? मी नुसतं बघुलं पाहिजे.
अरे मग तू अशीच करती सारखीच.
तुला पटतंय का ही? गबस म्हातारे. एक तर बस येऊन जा सकाळ सकाळ. तुला पटलं तर येत जा, नाही उभी नको.
हा हे मा ऊन आणि मोकारच पिकलंय, तुलाच कळत सगळं.
आणि तुला शिकवायला लागलोय मला.
मग बघ उद्या अशीच करते तू सारखी.
हा मा बघुलय म्हणूनच मी अडवून करते असले लोक शेजारनी बाजारनी भेटले म्हणून.
जा जा. नमस्कार, या पूनमताई तुपे आहेत, या टिकटॉक स्टार आहेत.
नमस्कार,
यांनी आज आमच्या चॅनलला भेट दिलेली आहे आणि आम्ही आज एक थोडासा सिरियल बनवलेली आहे, तर कृपया सगळ्यांनी पहा.
अशा प्रकारचे नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
धन्यवाद.
धन्यवाद.